नमस्कार मित्रांनो, 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे दुष्काळामुळे नुकसान झाले होते अशा राज्यातील 15 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई आली आहे आणि त्या संदर्भातच राज्य शासनाने शासन निर्णय GR निर्गमित केला आहे. तेव्हा मित्रांनो, हे 15 जिल्हे कोणते आहेत आणि किती नुकसान भरपाई आली आहे, त्याचबरोबर नुकसानग्रस्त प्रत्येक शेतकऱ्याला किती नुकसान भरपाई मिळणार आहे, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊया आणि त्यानंतर 15 जिल्ह्यांची यादी सविस्तरपणे पाहूया. बघा, खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 15 जिल्ह्यांच्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता या शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण 2443 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावी याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तेव्हा त्यानुसार मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत या ठिकाणी ही मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. म्हणजेच या बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,300 रुपये प्रमाणे 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. आता मित्रांनो, कोणकोणते 15 जिल्हे आहेत आणि किती नुकसान भरपाई आली आहे ते जाणून घेऊया. तर बघा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली. तर मित्रांनो, या 15 जिल्ह्यांमध्ये या तालुक्यांच्या इतक्या शेतकऱ्यांना एवढा निधी मंजूर झाला आहे. तर लवकरच या बाधित शेतकऱ्यांची यादी तालुका स्तरावर जाहीर करून ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येईल. मित्रांनो, हा GR तुम्हाला सविस्तरपणे पाहायचा असेल तर या GRची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.